नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकासाठी रजिस्ट्रेशन केलेले होते अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटकाच्या वेबसाईटवर एक अत्यंत महत्त्वाची नोटीस आलेली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना 20 तारखेपर्यंतची एक डेडलाईन दिलेली आहे, ती डेडलाईन नेमकी कशासाठी आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कर्नाटकामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले होते. कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन हे नीट परीक्षेच्या अगोदरपासूनच सुरुवात करण्यात आलेले होते आणि बॅकअप प्लान म्हणून महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कर्नाटकामध्ये MBBS, BAMS, BDSच्या ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले होते आणि ते जे काही रजिस्ट्रेशन केलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आता कर्नाटकाने एक अत्यंत महत्त्वाची नोटीस त्या ठिकाणी काढलेली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे ते आपण आता समजून घेऊयात. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे Karnataka registered student important notice. KEAच्या वेबसाईटवर ही इम्पॉर्टंट नोटीस आलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची नोटीस आहे ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकासाठी रजिस्ट्रेशन केलेले होते. यावर्षीचे कर्नाटकाचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते नीट एक्झामच्या अगोदरपासूनच सुरुवात झालेले होते. कर्नाटका हे एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील किंवा इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी कर्नाटका राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये कोठा त्या ठिकाणी रिझर्व ठेवलेला असतो. त्या ठिकाणच्या ॲडमिशनसाठी म्हणजेच त्या ठिकाणचे MBBS विशेषतः BMS करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी कर्नाटकामध्ये जात असतात. तर जे ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटका हा बॅकअप प्लॅन ठेवलेला होता अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनसुद्धा केलेले होते, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची नोटीस आहे. तर ही जी काही नोटीस आहे तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कर्नाटकाचे जे काही अगोदरचे रजिस्ट्रेशन झालेले होते ते 10वीच्या मार्काच्या बेसिसवर झालेले होते. म्हणजेच 12वी 2024चा रिझल्ट यायचा बाकी होता, त्याच्या अगोदरच रजिस्ट्रेशन त्यांनी सुरुवात केलेली होती आणि ते जे काही रजिस्ट्रेशन आहे ते 10वीच्या मार्क्सच्या बेसिसवर झालेले होते. परंतु आता CBSEचा रिझल्ट आल्यानंतर कर्नाटकाने एक महत्त्वाची नोटीस त्या ठिकाणी काढलेली आहे. म्हणजेच अगोदरचे जे काही रजिस्ट्रेशन होते त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी 10वीच्या मार्क्सच्या बेसिसवर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले होते किंवा 10वी बोर्ड सर्टिफिकेट किंवा 10वी मार्कशीटच्या बेसिसवर त्यांनी रजिस्ट्रेशन केलेले होते. आणि 2024चा जो काही 12thचा रिझल्ट आहे म्हणजेच यावर्षी 12वी देणाऱ्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट त्या ठिकाणी पेंडिंग होता, त्यामुळे ते जे काही रजिस्ट्रेशन आहेत ते 10वीच्या मार्क्सच्या बेसिसवर झालेले होते. परंतु आता CBSEचा रिझल्ट लागलेला आहे 12वीचा, त्यामुळं आता कर्नाटकाच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना 12वीचे मार्क्स त्या ठिकाणी एंटर करायला त्यांनी सांगितलेले आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांना आता 12वीचे मार्क्स आपल्या कर्नाटकाच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये पुन्हा एंटर करावे लागणार आहेत, अशा प्रकारची ती नोटीस आहे.
आता ती जी काही नोटीस आहे आणि मार्क्स कुठे भरायचे आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये अगदी सविस्तर आम्ही लिहिलेलं आहे की विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काय काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत आणि त्याच लिंकवर तुम्हाला कर्नाटकाच्या वेबसाईटची सुद्धा लिंक त्या ठिकाणी दिली जाणार आहे. त्या लिंकवर टॅप केल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID, password टाकल्यानंतर त्या ठिकाणी डायरेक्ट तुमचं 12वीचं पोर्टल त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट वाईज मार्क्स त्या ठिकाणी भरायचे आहेत. त्याचबरोबर शेवटी PDF स्वरूपात आपलं 12वीचं मार्कशीट जे काय आहे, CBSEचं असेल, ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी अपलोड करू शकता. महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांची 12वी 2024च्या अगोदर झालेली आहे आणि विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी 12वीचे मार्क्स भरले नसतील, तर त्यांनासुद्धा आता आपले 12वीचे मार्क्स त्या ठिकाणी भरावे लागणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा CBSEचा रिझल्ट लागलेला आहे किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आपलं 12वीचं मार्कशीट सध्या अवेलेबल आहे, अशा विद्यार्थ्यांनी कर्नाटकाच्या वेबसाईटवर जाऊन पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपले 12वीचे मार्क्स आणि 12वीचं जे काही मार्कशीट आहे त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि हे करण्यासाठीची कर्नाटकाने डेडलाईन कधी दिली आहे, तर 14/5/2024पासून पोर्टल त्यांचं सुरू झालेलं आहे. 20/5/2024पर्यंत विद्यार्थी हे ॲक्टिव्हिटी करू शकतात. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा संपूर्ण विद्यार्थ्यांना हे करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पुढे कर्नाटकामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या ॲक्टिव्हिटीज कर्नाटकाच्या वेबसाईटवर ज्या ज्या येतील त्या विद्यार्थ्यांनी फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आता 2024चा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो काही रिझल्ट आहे, जे महाराष्ट्र स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांचा रिझल्ट आणखी पेंडिंग आहे, त्यांनी थोडासा वेट करावा, कारण त्यांचा रिझल्ट अजून आलेला नाही. 2024मध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डामधून एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा कर्नाटकासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, त्यांचा रिझल्ट पेंडिंग आहे. 20 तारखेपर्यंत जर रिझल्ट आला तर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्क्स भरता येणार आहेत. जर 20 तारखेच्या पुढे तुमचा रिझल्ट आला 12वीचा तर ही डेडलाईन कदाचित ते वाढवून देऊ शकतात. महाराष्ट्र स्टेट बोर्डचे जे विद्यार्थी आहेत 2024चे त्यांनी थोडंसं वेट करायचं आहे. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे म्हणजे 2024च्या अगोदर 12वी झाली असेल किंवा आत्ता CBSEचा रिझल्ट आल्यामुळे तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये आला असेल तर अशा विद्यार्थ्यांनी मात्र आपले 12वीचे मार्क्स कर्नाटकाच्या वेबसाईटवर जाऊन भरायचे आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यार्थ्यांना दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी सविस्तर माहिती वाचू शकता. त्याचबरोबर त्या ठिकाणी लॉग इन करून तुम्ही तुमचे 12वीचे मार्क्स त्याच्यामध्ये एंटर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची नोटीस कर्नाटकामार्फत आलेली आहे. अगोदरचे रजिस्ट्रेशन 10thच्या बेसिसवर झाले होते, आता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 12वीचे मार्क्स त्या ठिकाणी एंटर करावे लागणार आहेत. त्याचबरोबर आपलं 12वीचं मार्कशीटची जी काही PDF आहे ती सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. हे कर्नाटकासाठीचं नवीन रजिस्ट्रेशन आहे का? तर नवीन रजिस्ट्रेशन नाही, ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी ही ॲक्टिव्हिटी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कर्नाटकाचं रजिस्ट्रेशनच करायचं राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही नोटीस नाही. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले होते अशा विद्यार्थ्यांना ह्या ॲक्टिव्हिटी 20 तारखेपर्यंत त्या ठिकाणी करायचे आहे. त्या संदर्भातली नोटीससुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर पाहायला मिळेल. एवढंच एक महत्त्वपूर्ण अपडेट कर्नाटका संदर्भातलं देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.